नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि आज मी जो कन्सेप्ट तुमच्यासाठी आणलेत, आजचे जे लेटेस्ट कन्सेप्ट आहेत ना ते आहेत म्हणजे लेडीज अंडरगार्मेंट जे आहेत ना व्हेरायटी, म्हणजे bra, slip, panties, sport bra वगैरे जे कलेक्शन आहेत ना मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आता तुम्ही बघत असतील ना पूर्ण जे बॉक्सेस तुम्हाला दिसत आहात ना ते सगळे तुम्हाला लेडीज अंडरगार्मेंटच दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला panties, slip, bra, sport bra हे सगळे जे कन्सेप्ट आहेत ना हे सगळे तुम्हाला मी मिक्स दाखवणार आहे. म्हणजे आपल्याकडे काय काय व्हेरायटी आहे, कशा प्रकाराची व्हेरायटी आपल्याकडे अजमेरा फॅशन मध्ये भेटून जाते. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही एकदा तरी अजमेरा फॅशन मध्ये या. आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहेत तरी सुद्धा तुम्ही घरी बसल्या हे शॉपिंग करू शकता, घरी बसल्या सुद्धा हे बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. कारण हे सुद्धा आमच्याकडे आहे की ऑफलाईन पण आहे आणि ऑनलाईन पण आहे. जर का तुम्ही ऑफलाईन शॉपिंग नाही करू शकत आहे, तुम्ही नाही येऊ शकत आहे, तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट परचेस करू शकतात आणि नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर स्टार्ट करूया, आपले कोणते कोणते व्हेरायटी नवीन नवीन आले आहेत तर बघूया मित्रांनो काय काय व्हेरायटी आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्रामध्ये आपल्याकडे कशा प्रकारे कन्सेप्ट येतात. म्हणजे मी आधी तुम्हाला पॅकिंग दाखवणार आहे की पॅकिंग तुम्हाला कशा प्रकारे येत असते. तुम्ही बघत असतील ना, अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटून जाते आणि तुम्हाला इथे भेटतात 6 पीसांचा सेट. तुम्ही बघत आहात ना, हे जे तुम्ही बघत आहात व्हाईट कलरचं स्टिकर आहे, त्याच्यावरती ह्या प्रोडक्टचं नाव आहे आणि त्याच्या खाली दिलं गेलेलं आहे तुम्हाला सायझेस आणि त्याचे किती पीस असतात ते. आता हे झालं आपलं. आता बघूया आपल्याकडे काय प्रॉडक्ट कशा प्रकारे आहेत. तुम्हाला मग फॅब्रिक सुद्धा वेगवेगळे भेटून जाणार, म्हणजे होजरी मटेरियल आहे, कॉटन फॅब्रिक आहे, साटिन फॅब्रिक आहे, लायक्रा फॅब्रिक आहे, सगळे तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि ही जी वस्तू आहे ना, ही वस्तू आपण चांगलीच यूज करत असतात मित्रांनो. कारण जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत आहात ना, क्वालिटी चांगली घेऊन जा. म्हणजे आता तुम्ही बघत आहात ना, हे डबल फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि याची साईजेची गोष्ट करू ना, तुम्हाला 30, 32, 34, 36, 38, 40 हे सगळे साईजेस भेटून जातात. आता याच्यामध्ये खूप सारी व्हेरायटी आपल्याकडे आहे. आता मुलींना अशा स्टायलिश प्रकाराचे जे पॅटर्न असतात ना हे आवडत असतात. आता हे जे पॅटर्न आहे ना मित्रांनो, हे पूर्ण चिकन वर्क केलं गेलं आहे आणि इतका स्मूथ फॅब्रिक आहे ना हिचा, एकदम स्मूथ फॅब्रिक हे तुम्हाला भेटून जातो. आणि कलर चार्ट तुम्हाला खूप सारे याच्यात भेटून जात असतात. आता तुम्हाला जर चिकन वर्क मध्ये नको आहे ना, तर तुम्हाला प्लेन मध्ये सुद्धा भेटून जातात. आणि याच्यात तुम्हाला 6 पिसांचा 12 पिसांचा सेट असतो. आता पॅटर्न तुम्ही बघा कशा प्रकारे तुम्हाला याचा पॅटर्न भेटतो. आता तुम्ही बघत आहात ना, हे जे पूर्ण लाइनिंग दिसतात म्हणजे हे युनिक आहेत, हे तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये भेटून जातात. म्हणजे हे अजमेरा फॅशन जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे, म्हणून होलसेल मार्केटमध्ये ना तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये हे प्रोडक्ट भेटून जातात. अगदी सुंदर तुम्ही बघत असणार, याला म्हणतात स्पोर्ट ब्रा, आपण यूज करू शकतो. आणि जर का हे टी शर्ट वरती हे जे कन्सेप्ट आहे मी तुम्हाला दाखवले ना, हे आपण टी शर्ट वरती वेअर करू शकतो. आणि जर का आपण लेडीज जे ब्लाऊज वगैरे यूज करत असतात ना त्याच्यावरती आपल्याला कशा प्रकारचे कन्सेप्ट ठेवावं लागतात. आता तुम्हाला कशा प्रकारे कलर चार्ट भेटतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही झाली आपली स्पोर्ट ब्राची व्हेरायटी. आता तुम्ही बघत असणार एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ही स्पोर्ट ब्रा आहे. आता तुम्ही बघितली की नाही, ही आहे स्कर्ब मध्ये. आता हे आपण ब्लाऊज वरती कुर्ती वगैरे वेअर करतो ना त्याच्यावरती पण आपण हे वेअर करू शकतो. आता त्याच्यामध्ये अशा प्रकारे कलर येतात, तुम्ही बघत आहात ना, एक ब्लू कलर कन्सेप्ट आहे, एक रामा म्हणजे आसमानी कलर हा तुम्हाला पूर्ण कॉम्बिनेशन आहे, एक पिंक कलरचा कॉम्बिनेशन आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हे कलर चार्ट भेटत असतात. 6 पिसांचा सेट असतो आणि याच्यात सुद्धा तुम्हाला सायझेस भेटत असतात. आता आपण बघूया कुठली व्हेरायटी. आता ही व्हेरायटी आहे आपल्याला सेटमध्ये. आता सेटमध्ये सुद्धा खूप सारी मागणी आहे, खूप सारे रिक्वायरमेंट आम्हाला येत आहेत, म्हणून हे कन्सेप्ट आम्ही त्यांच्यासाठी बनवले आहेत. अगदी सुंदर त्याच्यामध्ये आपल्याला व्हेरायटी भेटून जाते. तुम्ही बघत आहात ना, ही भेटून जाते तुम्हाला होजेरी मटेरियल मध्ये. अगदी सुंदर ही ब्रा आणि पॅन्टी तुम्हाला भेटून जाते आणि 3 पिसांचा सेट असतो आणि सिंगल बॉक्स पॅकिंग अशा प्रकारे तुम्हाला भेटत असते. आता खूप साऱ्या व्हेरायटी आपल्याकडे आहेत. आता थोडे थोडे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते आहे. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना मित्रांनो, तर तुम्ही हे खूप सारे जे कन्सेप्ट आहेत ना हे ठेवू शकतात, कारण कस्टमरांना आपण एक व्हेरायटी दाखवल्यावर ते खुश नाही होणार. आपल्याला जर का ब्रामध्ये तुम्ही कन्सेप्ट ठेवत आहेत तर ब्रामध्ये तुम्ही 3-4 व्हेरायटी ठेवा, पॅन्टीमध्ये तुम्ही 3-4 व्हेरायटी ठेवा, म्हणजे का तुम्ही तुमच्या कस्टमरांना व्हेरायटी दाखवू शकतात. आता हा फॅब्रिक आहे साटिन मटेरियल मध्ये आणि 3 पिसांचा सेट असतो, 3 कलर्स तुम्हाला भेटून जातात. आता तुम्हाला दाखवणार आहे पॅन्टीमध्ये कशा प्रकारे आपल्याकडे पॅन्टीची व्हेरायटी आहे. म्हणजे तुम्ही बघत आहात ना, सगळे कलर तुम्हाला याच्यात भेटून जातात. आता याच्यात सुद्धा तुम्हाला सायझेस भेटून जाते आणि प्रिंट एवढी सुंदर आहे ना, डॉट प्रिंट तुम्हाला दिली जाते. आणि सायझेस तर तुम्हाला मी सांगितले होते, सायझेस तुम्हाला सगळ्या भेटून जातात आणि कलर चार्ट सुद्धा तुम्हाला खूप सारे भेटून जातात. आणि पॅन्टीचे अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला बॉक्स पॅकिंग भेटून जाते, अगदी सुंदर. आणि याच्यावरती तुम्हाला सगळं MRP वगैरे अटॅच केलेली असते, म्हणजे तुम्हाला कितीमध्ये त्याला सेल आउट करायचे आहे. काहींमध्ये असणार, काहींमध्ये तुमच्या रीतीने त्याला सेल आउट करायचे असतात. तुमच्या एरिया वाईज तुम्ही मार्जिन लावू शकतात. आता हा जो फॅब्रिक आहे ना होजेरी मटेरियलमध्ये आहे आणि कलर चार्ट तुम्हाला याच्यात खूप सारे भेटून जातात आणि प्रिंट तुम्ही बघत आहात ना. आता हा जो कन्सेप्ट होता हा लाईट कलर चार्टमध्ये होता, हा तुम्हाला भेटून जातो डार्क कलर चार्टमध्ये. त्याच्यामध्ये पण तुम्हाला S, M, L, XL, double XL, triple XL पर्यंतची सायझेस अवेलेबल असतात. जर का याच्याहून पुढची सायझेस तुम्हाला पाहिजे असतील तरी सुद्धा तुम्हाला भेटून जाणार. आता हे तुम्हाला दाखवणार आहे मी स्लीपमध्ये, म्हणजे आपण टी शर्ट वेअर करत असतो, कुर्ती वेअर करत असतो, त्याच्या आतमध्ये आपण वेअर जे करत असतात ना, हे अशा प्रकारे तुम्हाला स्लीप भेटून जातात आणि हे ॲडजस्टमेंटमध्ये आहे आणि हे अशा प्रकारचे तुम्हाला कलर भेटून जातात. खूप सुंदर व्हेरायटी आपल्याला भेटून जाते. आणि जर का तुम्हाला अजूनही विदाऊट ॲडजस्टमेंटमध्ये पाहिजे ना तर अशा प्रकारे कलर चार्ट तुम्हाला भेटून जाता आणि सायझेस भेटून जाता. मित्रांनो, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात आणि आधीपासून जर का तुमचा बिझनेस आहे तर त्याच्याबरोबर हे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकतात, कारण ही जी व्हेरायटी आहे ही हर एक लेडीज वेअर करत असते आणि लेडीज जवळ हे कन्सेप्ट जे असतात ना कम्फर्टेबल वाटत असतात, म्हणजे मन मोकळ्याने ती शेअर करू शकते की तिला काय वस्तू हवी आहे, म्हणून याचा फायदा तुम्ही घेऊ शकतात. कारण हे जे अंडरगार्मेंट कलेक्शन आहे ना, तुम्ही तुमचा शॉप असेल नाही तर घरी बसल्या तुम्ही हे ठेवू शकतात, कारण याच्यामध्ये ही जी आहे ना ही वस्तू कमी प्राइसची आहे पण याच्यामध्ये प्रॉफिट खूप सारं भेटत असतं. म्हणून नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही ह्याचा सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता माझा व्हिडिओ कसा बनला ते मला नक्की सांगशाल मित्रांनो कमेंटमध्ये, आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका, बेल आयकन करायला नका विसरजा मित्रांनो, की नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या जवळ लवकर पोहोचणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. आणखी नवीन अंडरगार्मेंटचे कलेक्शन येणार तर मी तुमच्याशी नक्की शेअर करणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जात.